ओम भाऊ आणि सुदर्शन. एक सुदर्शन आहे का?
हाय. कशी गाडी कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर यालाच घ्यायची.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती Bhausaheb Tayde. आणि माझ्या मित्रांनी एक नेक्सॉन गाडी घेतली आणि ते सुदर्शन आणि ओम भाऊ पण घरी आलते चहा घेण्यासाठी. माझा मित्र पण चहा घेण्यासाठी आला होता. ते काय जवळ जवळ सिटीमध्ये असून पण ते माझ्या घरी येऊ शकले नाही चहा घेण्यासाठी. आणि त्यांना हा ओम भाऊला पिल्लू खूप आवडलं होतं. छानसं गोंडस पिल्लू आहे म्हणे. सिटीमध्ये असून त्यांना पिल्लू बघायला भेटत नाही. माझा मित्र आला होता, त्यांनी एक त्याची बाईक पण माझ्या घरी ठेवून गेला आणि बाईकवर लक्ष, बाकी बाईक राहू दे, बाईकवर लक्ष ठेव. बाईक जास्त आली, फोर व्हीलर घेऊन गेला तर बाईक त्याने तर ठेवली घरी आपल्या. शाईन ओल्ड गाडी ठेवली आपल्या घरी मित्रानं. मित्रांनो, ही आहे नवीन नेक्सॉन टॉप मॉडेल. संतोष ओम भाऊ, बघ ओम भाऊ, सुदर्शन आणि संतोषचे वडील, त्यांचे पाहुणे मंडळ. तो मुलगा गाडी सफाई करत आहे चकाचक. आणि लगेच ते नंबर प्लेट आलेली आहे. नंबर प्लेट बसवणार आहे आता. नंबर काय असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. संतोष मस्के पण म्हणतो गाडी मस्त आहे. आणि त्यांनी गाडी घ्यायचं कारण काय, टायर मोठले आहे म्हणून गाडी घेतली असं सांगत आहे त्यांना. गाडीचं इंटेरियर पण चांगलं आहे, बरंच काय अपडेट केलं आहे. आणि त्याने गाडीचं सीट कवर वगैरे पण कंपनीकडूनच करून घेतले सगळे. नेक्सॉन इंटेरियर मस्त आहे. बाहेरून पण गाडी मॉडिफाय केलेली आहे त्यांनी कंपनीकडूनच. 8820 MH 21 CA 8820 चांगला नंबर आहे. संतोष बघत आहे. दर्शन भाऊ, भाऊ पण इकडे बघ रे बाबा.
Video video.
त्यांना वाटलं आहे की मी फोटोच काढत आहे, म्हणून त्यांनी लगेच स्माईल देऊन दोन फिंगर वरती केले ते. सो गाडी मस्त आहे. गाडीची पूजा करताना संतोषचे आई आणि वडील. संतोष रेडी आहे गाडीची ओपनिंग करण्यासाठी, पण दोन मुले ते ब्लास्ट घेऊन पळून गेलेत, सुटाले. एक संतोषच्या भावाचा मुलगा आहे आणि एक त्यांच्या दाजीचा मुलगा आहे. एक समोर पळाला, एक पाठीमागं पळाला आहे. एकाला पकडले, आता दोघांना घेऊन आले. दोन ब्लास्ट दोन्ही घेऊन फार झालतेत. गाडीची ओपनिंग केली, फॅमिलीसोबत फोटो वगैरे चालू.
माझ्या मित्राने गाडी बाहेर नेक्सॉन आणि ओम भाऊ पण आले इथं गाडी बघा. काय झालं रे?
ओम भाऊ पण जाम खुश आहे आज. ओम भाऊनं दोन बोटं दाखवून त्याची खुशी दाखवली. गाडीची डिक्की वगैरे चेक केली, गाडीमध्ये स्टेपनी चेक केली, पाणी वगैरे व्यवस्थित आहे का चेक केलं. गाडी बडी मोठी, बरीच मोठी स्पेस आहे गाडीमध्ये, डिक्कीमध्ये पाठीमागं. ओम भाऊ आणि सुदर्शनने गाडी काढली बाहेर. मी त्यांच्या पाठीमागं बसलो. ते म्हणते मला गाडी चालू, ते म्हणत आहे ओम भाऊ म्हणत आहे मला गाडी चालवायची आहे. हो, सुदर्शन म्हणतो तू नंतर गाडी चालव. आणि ओम भाऊ म्हणतो गाणे लाव. लगेच सुदर्शन गाणे लावत आहे गाडीमध्ये, पण त्यात कनेक्ट नाही झाला मोबाईल, म्हणून त्यांनी कॅन्सल केलं आहे.
लगेच गाडी एक राईडला घेतली त्याने समोर. ओम भाऊ म्हणतो लांब जाऊ आपण, तुमचं गाडीत पेट्रोल कमी आहे. लगेच गाडी रिवर्स घेण्यासाठी सुदर्शन ट्राय करत आहे, पण त्याला गाडीचा रिवर्स पडत नाही. गाडीचा रिवर्स थोडा वेगळा आहे. गाडी समोर घेऊन
हे तो टाक.
गेलो राईडला ते म्हाताराला घेऊन. मला आता व्हिडिओ चालू करायचे आहे, व्हिडिओ टाकायला गाडी मालक
आता काय टाकू पण सध्या तरी.
नाही सध्या नाही टाकेल मी, व्हिडिओ नंतर टाकेल.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? माझ्यात सुदर्शन आणि मी तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल तर आज आम्ही भाऊसाहेबच्या घरी आलेलो आहे. आता एवढ्या जवळ असून देखील इथं येणं होत नाही, बरेच दिवस झाले. आता ते मित्राने एक गाडी घेतली, तुम्ही या व्हिडिओत बघितलंच असेल, तर त्या बहाण्याने आम्ही याच्या घरी आलेलो आहे. चहा वगैरे घेतला, आता निघायचं आहे. आणि हे दोन पिल्लं बघा दिसतंय तुम्हाला पुढे
नाही, इकडं आतमध्ये
आतमध्ये गेले ते दिसले का ते बघा ते.
उचलून घेणं लागलं गाडी काढायला.
किती महिन्याचे ते?
4-5 दिवस झाले त्याला.
हां, 4-5 दिवसच झाले याला. नाव काय ठेवले त्यांचे?
चंगू मंगू.
चंगू मंगू ठेवले बघा. मस्त आहे ना? हे आपल्या शहरात बघायला भेटत नाही सहसा, पण यांना पाळले बाबा. यांची मम्मी पण आहे तिकडे बाहेर, आणि यांची स्वरा आज गेलेली त्यांच्या गावाकडं, म्हणजे मम्मीकडे गेलेली आहे. ती पण लवकरच येईल व्हिडिओमध्ये भेटायला तुम्हाला.
इकडे सोडून देते.
तर आता आम्ही निघतो आणि भाऊसाहेब तुम्हाला पुढं व्हिडिओ कंटिन्यू करेल. चहा वगैरे पिऊन झाला आहे, कारण की दुकानात पण कोण नाही आहे. पटकन दिवशी निघायचं, आता बघू काय होते तर. चला बाय बाय.